माण खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या माण खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, माझ्या महिला भगिनी, सगळे तरुण बांधव, सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपणा सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना, महिला भगिनींना, तरुण बांधवांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सातत्याने गेले तीस वर्ष समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आत्ताच अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करतोय. आता दिवाळीबरोबरच, दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका, जिल्हा परिषदची इलेक्शन चालू होत आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये, माण तालुक्यामध्ये विशेषतः असणारी म्हसवड नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादा जी भूमिका मांडतील त्या भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील, हे या निमित्तानं आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात. कारण हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे, इतर अडचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे. या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा कसा देता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा ते महिला भगिनींसाठी असेल सगळ्यांसाठीच तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
भाऊ, एक प्रश्न होता असा, कुकुडवाड गटात अं, आता म्हणजे खुला गट अं, निर्माण झाला आहे, आरक्षण खुलं पडलंय, सर्वसाधारण आरक्षण आहे, तुमची भूमिका काय असणार आहे?
येस, गेले सातत्यानं आपण बघताय तीस वर्ष मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करतोय. वीस वर्ष कुकुडवाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं वीस वर्षापासून, पण कधी वीस वर्षात ओपन पडला नव्हता. तर पहिल्यांदा कुकुडवाड गट ह्यावेळी ओपन पडला आहे आणि त्यामुळं कुकुडवाड गटामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमधून देसाई नावाचं नक्की कोणतरी असेल.
महेंद्र देसाईचं नाव सध्या चर्चेत.
मग महेंद्र देसाई आणि अनिल देसाई काय वेगळे नाहीत. मग अशी येऊन मी सांगितलं, महेंद्र देसाई, अनिल देसाई अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब हे एक कुटुंब आहे. त्यात आता मी बघताय आम्ही जवळजवळ सतरा अठरा लोकं एकत्र राहणार, एकत्रित आमचं कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबात अठरा लोकं जरी असले तर अठरा लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं, माझ्या वहिनी उभ्या होत्या, सुवर्णताई अरुण देसाई, त्यांनाही त्या निवडून आल्या. आता अनिल देसाई काय, महेंद्र देसाई काय, त्यात काय वेगळं नाही. समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नक्की, काही अडचण
लोकांमध्ये अजून एक अ, चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची छुपी युती होऊ शकते कुकडवाड गटामध्ये.
नाही. एक लक्षात ठेवा, कुकडवाड गटातच नाही, तसं काही युतीचा कुठला विषय नाही, वरच्या लेवलला काही हे नाही. आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. पक्षीय भूमिका ही अजितदादा जशी भूमिका आमची ठरवतील ती आमची भूमिका असणार. नामदार अजितदादांच्या भूमिकेशी सुसंगत आमचं काम असेल, त्याच्याशिवाय आमची कुठली भूमिका नसेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.